भाजपची दुसरी यादी ही सात मार्चला जाहीर केली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते आहे आणि या यादीमध्ये महाराष्ट्रामधल्या काही महत्त्वाच्या नावांचा सुद्धा समावेश असू शकतो असेही संकेत मिळत आहेत. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत महायुतीच्या प्रमुख नेत्यांची मुंबईमध्ये बैठक पार पडलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत ही बैठक झालेली दिसते आहे. तर उद्या संध्याकाळी भाजप निवडणूक समितीची सुद्धा बैठक आयोजित करण्यात आली आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. शिवाजी, एक मोठी बातमी आहे, लोकसभेसाठी भाजपची आता दुसरी यादी सुद्धा जाहीर केली जाणार आहे आणि महाराष्ट्रामधली नेमकी कोणकोणती नावं यामध्ये असतील याची उत्सुकता लागलेली आहे.
यामुळे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील पहिल्या यादीमध्ये एकाही नेत्याचा समावेश नव्हता.
हो.
त्यामुळं आता भाजपची जी सहा मार्चला केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे त्या बैठकीनंतर महाराष्ट्रातील काही उमेदवारांचा समावेश असण्याची शक्यता आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्यापर्यंत महाराष्ट्रातील जे घटक पक्ष आहेत त्यांच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. मात्र आज जी बैठक होत आहे या बैठकीदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या समोर या सगळ्या ज्या बाबी आहेत आणि जे जे जटिल प्रश्न आहे, ज्या जागा आहेत त्या संदर्भात निर्णय होणार आहे. हा निर्णय झाल्यानंतर जागा वाटपाचा जो महाराष्ट्रातील भाजपच्या जागा वाटपाचा निर्णय जो आहे तो राजधानी दिल्लीमध्ये सहा मार्चच्या बैठकीमध्ये होईल आणि त्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स होईल त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्रातील जागा वाटपाचा निर्णय घेण्यात येईल किंवा जाहीर करण्यात येणार आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातून जे केंद्रीय मंत्री आहेत, खास करून भारती पवार, त्यानंतर जर आपण पाहिलं रावसाहेब दानवे, नितीन गडकरी, कपिल पाटील यासारख्या नेत्यांचा पहिल्या यादीमध्ये समावेश असण्याची शक्यता आहे.
ठीक आहे. हम्म. हम्म.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संभाजीनगरची ही जी जागा आहे त्या जागेवरती शिंदे गटाचा उमेदवार जाहीर केला जातो की भाजपचा उमेदवार जाहीर केला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
कारण भाजप सातत्यानं या ठिकाणी भागवत कराड हे जे केंद्रीय मंत्री आहेत, अर्थ राज्यमंत्री, त्यांच्यासाठी ही जागा मागत आहे.
हो.
ही जागा देखील दुसऱ्या लिस्टमध्ये जाहीर केली जाण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळं आणि दुसरीकडे जर पाहिलं तर अमरावती या ठिकाणी नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्यांचा देखील पहिल्याच यादीमध्ये समावेश असण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे पहिल्या यादीमध्ये ज्या जागा वादात नाहीये त्या ठिकाणचे उमेदवार ठरलेले आहेत अशा जागा जाहीर करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
ठीक आहे. हम्म. अगदी अगदी शिवाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.